आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. शिक्षकासाठी टीईटी बंधनकारकच. 23 नोव्हेंबरच्या परीक्षेसाठी आतापर्यंत 3.36 लाख अर्ज, मुदत 9 ऑक्टोबरपर्यंत वाढवली. 8 ऑक्टोबर 2025. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आत्ता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. राज्यातील शिक्षकासाठी शिक्षक पात्रता परीक्षा टीईटी देणे आता अपरिहार्य झाले आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या 1 सप्टेंबर 2025 रोजीच्या आदेशानुसार येत्या पहिली ते आठवीच्या वर्गावर अध्यापन करणाऱ्या सर्व शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण होणे बंधनकारक करण्यात आले आहे. या आदेशामुळे राज्यातील सुमारे 6 लाख शिक्षक वर्गात मोठी खळबळ उडाली आहे. टीईटी अर्जाची मुदत वाढवली. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेने जाहीर केले आहे की राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे अनेक उमेदवारांना टीईटीसाठी अर्ज करता आलेले नाहीत. पाणी पुरवठा, वीज व इंटरनेट सेवामध्ये झालेल्या अडथळ्यामुळे अर्ज प्रक्रिया पूर्ण होऊ शकली नाही. या पार्श्वभूमीवर परीक्षा परिषदेने अर्ज भरण्यास मुदत 3 ऑक्टोबरऐवजी 9 ऑक्टोबर 2025पर्यंत वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. परीक्षा परिषदेचे आयुक्त डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी सांगितले की राज्यभरातून आतापर्यंत सुमारे 3,36,000 अर्ज प्राप्त झाले आहेत. मुदतवाढीनंतर आणखीन 1 लाख उमेदवार अर्ज करतील अशी अपेक्षा आहे. परीक्षा नियोजित वेळापत्रकानुसार 23 नोव्हेंबर 2025 रोजीच होणार आहे. सर्वोच्च न्यायालयाचा आदेश कायम. सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार येत्या पहिली ते आठवीपर्यंतच्या शिक्षकासाठी टीईटी परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. न्यायालयाने अशा शिक्षकांना 2 वर्षाची मुदत दिली आहे. या कालावधीत टीईटी उत्तीर्ण न झाल्यास संबंधित शिक्षकावर सक्तीची सेवानिवृत्ती लादली जाणार आहे. याशिवाय टीईटी नापास असलेल्या शिक्षकांना मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख, विषय प्रमुख अशा पदावर पदोन्नती दिली जाणार नाही, असे आदेशात स्पष्ट करण्यात आले आहे. त्यामुळे राज्यातील शिक्षकावर आता टीईटी उत्तीर्ण होण्याची तातडीची जबाबदारी आहे. पुनर्विचार याचिकेच्या शिक्षकामध्ये प्रतीक्षा. राज्य शासनाने सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा विचार सुरू असल्याची चर्चा असली तरी अद्याप संदर्भात कोणतीही अधिकृत पावले उचलण्यात आलेली नाही. त्यामुळे शिक्षकांमध्ये संभ्रमाची स्थिती निर्माण झाली आहे. अनेक शिक्षक संघटनांनी शासनाला त्वरित पुनर्विचार याचिका दाखल करण्याची मागणी केली आहे. दरम्यान न्यायालयाच्या आदेशानुसार दिलेल्या 2 वर्षाच्या मुदतीत पहिली टीईटी परीक्षा 23 नोव्हेंबर 2025 रोजी होणार आहे. त्यामुळे अनेक शिक्षकांनी आधीच अर्ज केले असून आणखी मोठ्या संख्येने शिक्षक अर्ज करण्यास सज्ज आहेत. महत्त्वाच्या तारखा. अर्ज करण्याची अंतिम मुदत 9 ऑक्टोबर 2025.
परीक्षा दिनांक 23 नोव्हेंबर 2025. परीक्षा आयोजक संस्था महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद, पुणे. राज्यातील शिक्षकासाठी ही परीक्षा आता केवळ औपचारिक न होता राहता नोकरी टिकवण्यासाठीची आवश्यक अट ठरत आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात अर्ज संख्या आणखीन वाढवण्याची शक्यता असून 23 नोव्हेंबरला होणारी टीईटी राज्यातील शिक्षण व्यवस्थेसाठी निर्णायक ठरणार आहे. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं बटन आहे सबस्क्राईब, त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असे नवनवीन लेटेस्ट अपडेट आपल्यापर्यंत पोहोचतात.